मिरज तालुक्यातील विजयनगर येथे शेतामध्ये काम करणाऱ्या शेतमजुरांचा संशयितरित्या मृत्यू झाला आहे. तर आपल्या आई-वडिलांचा मृत्यू हा मृत्यू नसून घातपात असल्याचा आरोप त्यांच्या मुलांनी केला आहे. संशयितरित्या मृत्यू झालेल्या राजू मायप्पा कंटेकर वय चाळीस, राहणार शबरगी, तालुका हथनी असे नाव आहे. मिरज म्हैसाळ रोडवरील विजयनगर येथील शिवाजी म्हेत्रे यांच्या शेतात सालगडी म्हणून तो काम करत होता. त्याला पाच मुली असून त्या सर्व एका निवासी शाळेत शिकत आहेत. त्याची पत्नी व तो दोघेच शेतात राहत होते. आज सकाळी वडिलांनी त्याला फोन करून आईला काही दिवसांसाठी पाठवण्यास सांगितले होते. थोड्या वेळात वडील मायप्पा यांनी फोन केल्यानंतर राजूला चक्कर आली असून तो बोलत नाही असे राजूच्या पत्नीने सांगितले. त्यानंतर राजू मयत झाल्याचा निरोप त्याच्या आई-वडिलांना मिळाल्याने राजू कंटेकरचा घातपात झाल्याचा आरोप आई-वडिलांनी केला आहे. मिरज शासकीय रुग्णालयात राजू कंटेकरचे शवविच्छेदन झाले असून व्ही सी आर पोलिसांनी राखून ठेवला आहे.
रानात गेलता पाटील आणि तो आता चक्कर येऊन झोपायला, तो बोलत नाही एवढं म्हटले आणि फोन बंद केले आणि पावणे नऊला खाला झाले म्हणून खाली मळ्यात फोन केल्या बोलले.
खाली मायात कुठलं कौंदळ केले ती.
बर, काय झालं? तुम्हाला काय संशय आहे?